अ, खरं तर अ, सगळ्यांचे आभार मानू इच्छितो. आज एवढ्या मोठ्या संख्येने अ, सगळे आमचा सिनेमा पाहायला आला आहात. खरं तर तो आता आमचा राहिलेला नाही आहे, तो तुमचा सगळ्यांचा झालेला आहे. अ, मला आनंद आहे की जसं तुम्ही म्हटलात की प्रत्येक वयोगटातला व्यक्ती इथे हा सिनेमा बघायला आला आहे. हाच आमचा एक प्रामाणिक प्रयत्न प्रयत्न होता आणि कुठेतरी ऑडियन्सचं रिॲक्शन बघून आम्हाला त्याच्यात यश यश आलं आहे असं म्हणायला हरकत नाही. पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप आभार.
Any message?
अ, मला हेच बोलायचं आहे की हे सिनेमा बघल्यानंतर बघितल्यानंतर सगळ्यांचे इमोशन्स उभरून येत आहेत आणि त्याच्यामुळं आम्हालाही असं वाटतं की जे आम्ही बनवलं खूप मनापासून बनवलं आहे, खूप लोकांना आवडतंय, ते हसतायत, रडतायत, सगळे कॅरेक्टरसोबत ते पण त्याच इमोशन्सतून गो थ्रू करतायत. आणि अ, एवढीच इच्छा आहे की हे सिनेमाच्या माध्यमाने जे मेसेज आहे ते तुमच्या सगळ्यांकडनं पोहोचावं आणि तुम्ही प्लीज या कढीपत्ता बघायला. सात नोव्हेंबर उद्या रिलीज होतं आमचं पिक्चर तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात, तर प्लीज जा आणि बघा, खूप मज्जा येईल, खूप सुंदर बनवलेलं आहे. हो ना?
खरं तर अ, म्हणजे कढीपत्त्याचं कसं असतं ना, आपण स्वयंपाकात त्याला त्याला चव यावी म्हणून आधी कढीपत्ता आपण स्वयंपाकात घालतो आणि नंतर ताटात जेवण वाढून आलं की सगळ्यात आधी आपण कढीपत्ता काढून ठेवतो. तर अ, मला असं वाटतं नात्यांचंही असंच झालं आहे. आपण सहजासहजी नाती विसरतो आणि पुढच्या वाटचालीला लागतो आणि ज्यावेळी गरज पडते त्याच वेळी मात्र त्या नात्यांचं महत्त्व आपल्याला कळतं. तर कुठेतरी नात्यांचंही तसंच आहे. म्हणून मला असं वाटतं एक कढीपत्त्याचं उदाहरण देऊन एक अतिशय सुंदर असा विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. सो
म्हणून कढीपत्ता. मेसेज ह्या पिक्चरचा हाच आहे की जे रिलेशनशिप्स असतात आणि जे प्रेम असतं त्याला नर्चर करावं लागतं, ते एवढं सोपं नसतं, कोणीही या जगात परफेक्ट नसतं, पण ते परफेक्शन दोन इम्परफेक्ट लोकांतून, गोष्टींतून, सिच्युएशनतून क्रिएट करावं लागतं. आणि अ, सगळे तुमचे जे आई वडील असू किंवा भाऊ बहीण असू किंवा पार्टनर्स असू, कुणीही असू, मित्रमैत्रिणी असू, सगळ्यांना ते इम्पॉर्टन्स द्या, तेवढं संयम ठेवा लोकांसाठी, त्यांना समजून घ्या. आणि ह्या इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन आणि फास्ट पेस्ड जे आमचं काळ झालं आहे, <laughs> लाईफ झाली आहे, त्याला जरा थांब द्या आणि एन्जॉय करा लाईफ.
मी तर माझ्या प्रत्येक मुलाखतीत हेच म्हणतोय की हे बघा कसं असतं ना, ह्युमन नेचर आहे. इतराच्या घरात भांडण चालत असेल तर त्या ते बघून आपल्याला जरा एंटरटेनमेंट वाटते. तर गंमत म्हणून सांगतोय, एक प्रेक्षक म्हणून तुम्हाला एंटरटेनमेंट म्हणून या सिनेमामध्ये आमच्या कुटुंबात चालणारं भांडण बघण्यात खूप मजा येणार आहे. त्यातले उतार चढाव असतील, इमोशनल एक रोलर कोस्टर राईड आहे असं म्हणायला हरकत नाही. तर मला असं वाटतं ह्या सगळ्या इमोशन्सला बघून प्रत्येकजण स्वतःला रिलेट करणार आहे, कारण की प्रत्येकाच्या आयुष्यात असे क्षण नेहमी येत असतात. अ, तुम्ही असे क्षण पाहून तुम्हाला कदाचित रडू येईल, कदाचित हसूही हसू देखील येईल. अ, म्हणून मला असं वाटतं तुम्ही सगळ्यांनी हा सिनेमा नक्की बघा.
कढीपत्ता हा आमचा चित्रपट,
सात नोव्हेंबरपासून सगळ्या चित्रपटगृहांमध्ये रिलीज होतोय.
सो प्लीज जा आणि बघा आणि तुमचे तिकीट्स लवकरात लवकर बुक करा on Book My Show.
Thank you.
Thank you, thank you so much, thank you so much.
Thank you ma'am, thank you, best of luck. Thank you.